आपण पाहत आहात police की आवाज न्यूज चॅनल. भंडारा जिल्हा मृद सर्वेक्षण व मृद अधिकारी वृषाली देशमुख जमिनीची गुणवत्ता तपासणी विषयी पोलीस की आवाज न्यूज चॅनलला माहिती देताना सांगितले की.
शेती व्यवसाय म्हटलं की ज माती व पाणी याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि जर जमिनीचं आरोग्य व्यवस्थित राहिलं तर नक्कीच जमीन चांगली उत्पादनक्षम उत्पादनक्षम राहील व शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचं उत्पादन मिळेल. तर यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत भंडारा आणि जिल्हास्तरावर जिल्हा मृद जिल्हा मृद सर्वेक्षण व मृद चाचणी अधिकारी ही प्रयोगशाळा कार्यान्वित आहे. शेतकऱ्यांकडून आलेले नमुने विहित वेळेत इथे तपासून दिलेले जातात. तसेच शेतकऱ्यांना माती परीक्षणाबाबत जनजागृती क्षेत्रीय स्तरावरून केल्या जाते. विविध योजनांमध्ये माती परीक्षण करण्यासाठी नमुने क्षेत्रीय स्तरावरून प्रयोगशाळेस प्राप्त होतात लक्षांकाप्रमाणे आणि मग त्याची तपासणी केल्या जाते. तपासणी केल्यावर नमुने नमुन्यांचे अहवाल क्षेत्रीय स्तरावर प्रत्येक शेतकऱ्यांना वाटप केले जातात. मृद नमुने तपासणी ही काळाची गरज झाली आहे. दिवसेंदिवस खतांचा अ अनि अनिर्बंध वापर आढळून येत आहे सगळीकडे आणि त्याच्यामुळे जमिनीचे जे आरोग्य आहे ते खालावत चालले आहे. आपण माणसाचे आरोग्य जप जपताना विविध चाचण्या करतो आणि त्यानुसार मग डॉक्टर औषधांची शिफारस करतात. तसेच मातीच्याही बाबतीत आहे. मातीमध्ये काय कोणत्या अन्नद्रव्यांची कमी आहे व कोणते अन्नद्रव्य जास्त प्रमाणात आहे ह्याचा अभ्यास जर झाला तर निश्चितच त्याला लागणारा खतांचा समतोल वापर शिफारस करू व त्याच्यानुसार शेतकऱ्यांनी जर त्या स खतांचा श समतोल वापर केला तर निश्चितच जमिनीचं आरोग्य अबाधित राहील व भविष्यातही एक चांगली उत्पादन क्षम जमीन शेतकऱ्यांची होईल आणि कृषी क्षेत्रात एक मोलाचे योगदान राहील. केल्यामुळे शेतकऱ्यांना खतांचा योग्य वापर करावयास मदत होते आणि खताचा समतोल वापर केल्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांची खतांवर होणारा जो खर्च आहे त्यातही बचत करता येते. तसेच जमिनीत कुठल्या अन्नद्रव्यांची कमी आहे, कुठले अन्नद्रव्य जास्त प्रमाणात आहे, जमिनीचा पोत कसा आहे किंवा पिकास देणाऱ्या पाण्याचीही तपासणी प्रयोगशाळेत करण्यात येते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी स्वतः जागृत होऊन योग्य पद्धतीने प्रातिनिधिक नमुना प्रयोगशाळेस द्यावा व वर्षातून किंवा दोन वर्षातून तरी आपल्या मातीची तपासणी करून घ्यावी असे आवाहन मी कृषी विभागामार्फत सर्व शेतकऱ्यांना करते.